शिक्षण उपसंचालक UlhasNarad यांना सायबर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल गुन्ह्यामध्ये नरड यांची चौकशी करण्यात येते. शालार्थ आयडी बनवताना आयडी पासवर्डचा गैरवापर झाल्याची तक्रार करण्यात आली होती. नागपुरात बनावट कागदपत्राच्या आधारे मुख्याध्यापकास नियुक्ती दिलेल्या प्रकरणामध्ये UlhasNarad यांना अटक झाली होती. त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. शिक्षण उपसंचालक UlhasNarad यांना सायबर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल गुन्ह्यामध्ये नरड यांची चौकशी करण्यात येते. शालार्थ आयडी बनवताना आयडी पासवर्डचा गैरवापर झाल्याची तक्रार करण्यात आली होती. नागपुरात बनावट कागदपत्राच्या आधारे मुख्याध्यापकास नियुक्ती दिलेल्या प्रकरणामध्ये UlhasNarad यांना अटक झाली होती. त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे.